नमस्ते एव्हरीवन, आपणा सर्वांचं सस्नेह स्वागत आहे Dapolikinara या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण स्वादिष्ट असा व्हेज फ्राईड राईस बनवणार आहोत. त्यासाठी आपण गॅस पेटूया. 2 मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. हे बघा, इथे राईस आपण शिजवून घेतलेला आहे. बघा, छान असा मोकळा मोकळा राईस झाला आहे. बघा, तेल तापलं आहे. आता आपण यामध्ये एक मोठा चमचा हे बघा लसूण, 10-15 पाकळ्या मी लसणाच्या घेतलेल्या आहेत. आपण इथे 300 ग्राम तांदूळ घेतलेले आहेत. त्यासाठी बघा मी इथे 1.5 चमचा लसूण घेतला आहे बारीक चिरून आणि बघा 1 चमचा आलं घेतलं आहे बारीक चिरलेलं. आता यामध्ये मी अर्धा चमचा काळी मिरी पूड घालते आणि तीसुद्धा छान अशी परतून घ्यायची. आपल्याला हे सगळं हाय फ्लेमवरच करून घ्यायचं आहे. पूर्ण fried rice हा हाय फ्लेमवर आपल्याला तयार करायचा आहे. आपण व्हेज फ्राईड राईस बनवणार आहोत. त्यासाठी बघा इथे भरपूर अशा भाज्या घेतलेल्या आहेत. छान अशा कलरफुल भाज्या आपण इथे घेतलेल्या आहेत. कोबी घेतला आहे बारीक चिरून, सिमला मिरची घेतली आहे चिरून, गाजर घेतला आहे बारीक चिरून, फरसबी घेतली आहे छान बारीक चिरून आणि कांद्याच्या पाकळ्यांचे असे मोठे तुकडे केलेले आहेत. भाज्या आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त आपण घ्यायच्या. आता सगळ्या भाज्या आपण या फोडणीमध्ये एक एक करून घालून घेऊया आणि हाय फ्लेमवर आपल्याला ह्या भाज्या सगळ्या छान अशा परतून घ्यायच्या आहेत. भाज्या जास्त सॉफ्ट अशा करायच्या नाहीत आपल्याला, फक्त त्या अशा छान त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचा आहे. बघा, 5-7 मिनटं आपण ह्या भाज्या छान अशा परतून घेऊया. सगळ्या भाज्या हाय फ्लेमवर छान अशा परतून झालेल्या आहेत. आता आपण यामध्ये सॉसेस घालून घेऊया. आता या भाज्यांमध्ये 3 चमचे सोया सॉस घालूया आणि 2 चमचे रेड चिली सॉस घालूया. आणि 1 चमचा ग्रीन चिली सॉस घालूया आणि भाज्या आणि सॉस छान मिक्स करून परतून घेऊया. भाज्या आणि सॉस छान असं मिक्स करून परतून झालेलं आहे. आता आपण यामध्ये शिजवलेला भात आहे तो यामध्ये घालून घेऊया.
300 ग्राम तांदूळचा हा भात बनवून घेतलेला आहे आणि एकूण भाज्या आपण 400 ग्राम अशा घेतल्या होत्या. आता हा भात सगळा भाज्यांमध्ये आपण घालून घेऊया आणि तो छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. भात बघा कसा छान असा मोकळा मोकळा शिजलेला आहे. फ्राईड राईससाठी असा आपल्याला मोकळा भातच शिजवून घ्यायचा आहे. अर्धा चमचा काळी मिरी पूड भातावर घालून घ्यायची. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आपण सॉससुद्धा घातला आहे, त्यामध्ये सुद्धा मिठाचं प्रमाण असतं, तर चव बघूनच आपण मिठाचा वापर इथे करायचा आहे आपल्या चवीनुसार.
आता हे भात आणि भाज्या खूप छान अशा मिक्स करून घेऊया. बघा मस्त रंग आलेला आहे, अगदी परफेक्ट प्रमाणात आपले सॉसेस पडलेले आहेत. बघा असा रंग आला पाहिजे भाजीला, भाताला दिसायला पण सुंदर दिसतं आणि खायला सुद्धा छान. बघा खूप छान असा fried rice बनवून तयार झालेला आहे, मस्त. आपण गॅस बंद करूया. आपला डिलिशियस fried rice बनवून तयार आहे, मस्त. वरून थोडी कोथिंबीर घालूया, आणखीन छान. हे बघा खूपच स्वादिष्ट असा व्हेज फ्राईड राईस बनवून तयार आहे. तुम्हीसुद्धा मी ज्या पद्धतीने हा fried rice बनवला आहे ना त्या पद्धतीनं तुम्हीसुद्धा एकदा नक्की बनवा. तुम्हालासुद्धा ही रेसिपी खूप आवडेल. आणि तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली लाईक नक्की करा. आणि रेसिपी खूपच स्वादिष्ट आहे आणि झटपट बनणारी आहे, त्यामुळे तुमच्या मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी नक्की शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. ही नम्र विनंती. Thank you.